गुड मॉर्निंग फॅमिली, कसे आहात सर्व? आशा करते की तुम्ही सर्व ठीक असाल. तर आता सकाळचे 6:30 वाजले आहेत. सकाळी 6:30ला आमच्या इकडचं वातावरण कसं असतं हे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवत आहे. तर नुकताच डोंगराच्या एका कडेच्या भागातून सूर्य उगत आहे. हे दृश्य खूप भारी असं वाटतं पाहायलाही आणि मनालाही. हे दृश्य पाहून मन अगदी प्रसन्न होतं. दिवसभर आपल्याला कुठलाही थकवा वगैरे जाणवत नाही. तर हा होता सकाळचा शूट. आता मी तुम्हाला थोडंसं संध्याकाळचं वातावरण दाखवत आहे. तर अंदाजे संध्याकाळी 6:30च्या सुमारास झालेलं हे वातावरण आहे. 6:30च्या सुमारास खूप साऱ्या गाया चारण्यासाठी येतात. त्यांची पिल्लेही त्यांच्यासोबत असतात. खूप भारी वाटतं. त्या कमीत कमी अर्धा ते पाऊण तास तरी इकडे घालवतात. खूप छान मस्त अशा त्या फिरतात, चरतात. आपण जर यांना काही बोललं तर ह्या त्याला छानपैकी प्रतिसाद देतात, रिस्पॉन्स देतात. आपण त्यांच्यासोबत काय करत आहोत हेही त्यांना अगदी झटकन कळतं. आता या ठिकाणी मी कॅमेरा जस्ट ऑनच केला आहे, तर हिला लगेच कळलं आहे की हिने कॅमेरा ऑन केला आहे आणि ती मला विचारत आहे की तू हे काय करत आहेस. जेव्हा आपण त्यांना थोडंसं प्रेमाने आणि व्यवस्थित चांगल्या प्रकारे सांगतो तेव्हा तेही खरंच समजतात आणि ते त्यांच्या मार्गाला निघायला तयार होतात. सकाळी आणि संध्याकाळी सध्या पावसाळा असल्यामुळे आमच्याकडे खूप छान आणि मस्त असं वातावरण होतं. सकाळी घाई असल्यामुळे एवढं काही शूट करणं होत नाही, पण संध्याकाळी थोडासा रिलॅक्स वेळ असतो, तर आरामात शूट करायला जमून जातं. जेव्हा हे सगळे येतात तेव्हा मलाही खूप छान आणि मस्त भारी असं वाटतं. त्यांच्यासोबत वेळ घालवायला पण खूप छान असं वाटतं. हे छोटे छोटे यांचे जे बछडे आहेत ना ते तर खूपच क्यूट असे असतात, खूप भारी असतात. आता मी शूट करायला लागल्यानंतर हिला कळतंय की मी हिच्या बाळाचा व्हिडिओ शूट करते आणि ती लगेच मला येऊन विचारते की तुम्ही काय करताय नेमकं.
काय झालं, काय झालं, काय करते मी? आवडत नाही का शूट केलेलं?
तर मी तिला सांगितलं की काही काळजी करू नको, तुम्हाला इथून काही इजा वगैरे होणार नाही, मी जस्ट शूट करत आहे.
हा?
तर तीही आता रिलॅक्स झालेली आहे. तिच्यासोबत आणखी एक गाय आहे, तिलाही एक छोटंसं बाळ आहे. मला असं वाटतं हे दोन्ही कदाचित एका आठवड्यात किंवा 1 ते 2 दिवसाच्या अंतराने झाले असावेत. खूप जास्त त्यांच्यामध्ये अंतर असं नाही, पण खूप छान असे आहेत. याला फक्त त्याच्या मम्मीचं दूध प्यायचं आहे, त्याची स्वतःची जी भूक आहे ती त्याला भागवायची आहे, त्यामुळे ते त्याच्या आईला खूप चिकटलेलं असं आहे. इतकं भारी वाटत आहे यांना पाहताना आणि संध्याकाळची वेळ आहे ना, त्यामुळे खरंच खूप छान आणि खूप मस्त भारी असं वाटतं. कधीतरी निसर्गाच्या सानिध्यात राहिल्यानेही माणसाचं मन जे आहे ते खूप प्रसन्न असं होतं. आईला आईचं पोट भरायचं आहे आणि बाळाला बाळाचं पोट भरायचं आहे. दोघांचंही पोट भरण्याचं काम एकाच वेळेला चालू आहे. आणि इकडे ही जोडी मस्त शांत उभी आहे, कारण मी त्याला समजून सांगितलं होतं की तुला काही प्रॉब्लेम येणार नाही, मी जस्ट शूट करत आहे. यांना सगळं बोललेलं कळतं, खूप छान असा प्रतिसाद देतात ते. फक्त त्यांना स्वतः बोलता येत नाही, पण सर्व काही यांना कळतं. रोज संध्याकाळी 6-6:30च्या सुमारास यांचं येणं हे पक्कं असतं. हे येतात म्हणजे येतातच, एकतरी यांची इकडे चक्कर होतेच. आणि हे संख्येने खूप मोठे आहेत, यांना कोणी मालक वगैरे आहे की नाही माहिती नाही, पण हे रोज येतात.
मस्त अर्धा ते पाऊण तास तरी आमच्या या भागामध्ये ते घालवतात. कधी कधी खूप भांडणंही करतात. आज पण दोन जणांमध्ये खूप भांडण लागलं होतं. का लागलं होतं याचं काही कारण मला तरी कळालं नाही, पण भांडण लागलं होतं. इकडे यांचं मस्त पोट भरणं चालू होतं. छोटे प्राणी किंवा मायलेकरं हे कधी भांडण करीत नाहीत, पण जे मोठे मोठे प्राणी आहेत ना ते खूप भांडण करतात. आता या ठिकाणी मी तुम्हाला दाखवते, दोन प्राण्यांमध्ये खूप वेळचं भांडण लागलं आहे. हे भांडण का लागलं आहे काही माहिती नाही. हे थोडे घराच्या जवळ होते म्हणून मी एक दगड फेकला आणि मग ते थोडेसे लांब गेले. पण लांब गेल्यानंतर परत त्यांचं भांडण सुरू झालं. यांच्या दोघांचंही वय मला तरी सेम असं वाटतं आणि मी नेहमी यांना भांडण करताना पाहते. ते का भांडण करतात तेही काही कळत नाही, पण ते खरंच खूप भांडण करतात. अगदी असं वाटतं की हे एकमेकांना खाऊन टाकतील एवढं हे दोन भांडण करतात.
हाय हा घरी.
यांच्या भांडणाची भीतीही खूप वाटते.
हाय
कधी कधी असं वाटतं कंपाऊंड तोडून हे आतमध्ये येऊ नयेत म्हणून यांना थोडंसं तरी थांबावंच लागतं किंवा थोडंसं तरी संध्याकाळच्या वेळेला ओरडावं लागतं.
हाय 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 हाय.
मग ते त्यांचे भांडण जे आहे ते जरा थोडंसं दूर जाऊन करतात. माझ्या घरापासून साधारणपणे 500 फूट अंतरावरून फॉरेस्टचा जो एरिया आहे तो सुरू होतो आणि फॉरेस्टचा हा एरिया इतक्या जवळ असल्यामुळे हे एवढे सगळे प्राणी संध्याकाळच्या वेळेला न चुकता इकडे येतात. कुणी पोटासाठी, कुणी एन्जॉयसाठी, तर कुणी नुसतंच आपलं फिरण्यासाठी असा हे यांचा साधारणपणे अर्धा ते पाऊण तासाचा वेळ जो आहे तो इकडे घालवतात. नंतर कुठे जातात काही माहिती नाही, पण यांना कोणी मालक नाही असं मी ऐकलेलं आहे. मालक नाही तरीही यांची प्रकृती जी आहे ती खूप मस्त अशी आहे. कुणीही यामध्ये आजारी वगैरे असं काही वाटत नाही. खूप असे बिनधास्त आणि खूप हेल्दी असे हे सगळे वाटतात. यांच्यातलं कधीही कुणी कुठेही चुकत नाही आणि आता बरोबर 15 ते 20 मिनटं होत आलेले आहेत, तरीही या दोघांमधलं भांडण काही केलं संपत नाही. यांच्या भांडणाचं कारणही काही केलं कळत नाही. यांच्या भांडणाचं कारण काय आहे? आता हे खूप दूर दूर जायला लागलेले आहेत. हे 10 ते 15 मिनटं असेच या डोंगरावरती राहतील आणि नंतर हे परत आपापल्या घरी जातील. आता जवळजवळ 6:45 वाजत आलेले आहेत आणि खूप असा अंधार आता व्हायला लागलेला आहे. संध्याकाळच्या वेळेलाही इकडचं वातावरण जे आहे ते खूप छान मस्त भारी असं होतं. जवळच टेकडी वगैरे असल्यामुळं संध्याकाळच्या वेळेला फिरायला येणाऱ्यांची थोडीशी ये जा चालू असते. टेकडी खूप जवळ अशी आहे, त्यामुळे खूप सारे लोक या ठिकाणी संध्याकाळच्या वेळेला हलकंसं फिरायला येतात. इकडे रो हाऊसिंग चालू आहेत, पण त्यांचं काम बऱ्याच वर्षापासून बंद आहे, म्हणून सध्या आता अर्ध्या बांधकामाच्या स्थितीमध्ये हे पडलेले आहेत. इकडच्या साईडलाही छान डोंगर असा आहे. इकडे मुले किंवा अकॅडमीची मुले वगैरे जे आहेत ते त्यांच्या एक्सरसाइज किंवा व्यायाम वगैरे करण्यासाठी नेहमी ये जा करत असतात. हा पण सगळा फॉरेस्टचा एरिया आहे. खूप छान अशी हिरवळ वगैरे असते आणि हिरवळीच्या वातावरणामध्ये खूप मस्त भारी असं वाटतं.
नॉर्मली ही हवेचा जो आवाज आहे ना तो खूप जास्त असा जाणवतो, पण जेव्हा हवा जास्त सुटते ना तर तेव्हा हवेचा आवाज खूप तीव्र आणि खूप जास्त असा जाणवतो. विमान उडताना जसा आवाज येतो ना तसा हवेचा आवाज येतो. आता या ठिकाणी माझी जी दोन कुत्रे आहेत ना ती मस्त निवांत अशी बसली आहेत.
बाय.
जेव्हा काही ही जनावरे चरायला येतात तेव्हा ही वरती जाऊन बसतात, ते त्यांच्यामध्ये जास्त मिक्स होत नाहीत किंवा मग त्यांना ती खूप भुकतात, त्यामुळे मी त्यांना वरती पाठवून देत असते. ते आता वरती टेकडीवरती जात असतात. टेकडीवरती जाण्यासाठी खूप छान मस्त असा रस्ता आहे. टेकडीवरून हे सर्व घराचं छान असं निरीक्षण करत असतात आणि मस्त एन्जॉय करत हे बसलेले आहेत.
अनु, अनु.
खूप वेळ बसतात, खूप थंड अशी हवा असते, त्यामुळे त्यांनाही खूप भारी असं वाटतं टेकडीवरती जाऊन बसायला. अगदी 2 मिनिटात हे टेकडीवर चढाई करून येतात. आता खूप ढगाळ आणि खूप पावसाचं असं वातावरण झालं आहे आणि मस्त असा थोडासा हलकासा पाऊस पडत आहे. पावसाच्या दिवसामध्ये आमच्या इकडचं जे वातावरण आहे ना ते खरंच खूप भारी आणि खूप मस्त असं असतं. पावसाचं पाणी वगैरे साचत नाही. अगदी कितीही जरी पाऊस आला तरीही अगदी 10 मिनिटामध्ये सर्व वातावरण जे आहे ते चकाचक होऊन जातं. असं जाणवतही नाही 10 मिनिटानंतर की पाऊस येऊन गेला आहे. चिखल तर कसलाच होत नाही, अजिबात चिखल होत नाही. जवळजवळ 15 मिनिटे झालेले आहेत, पाऊस चालू आहे, तरीही कुठेही चिखल वगैरे होत नाही. पण पाऊस पाहायला खूप भारी, खूप मस्त असं वाटतं. माझा मोबाईल साधाच आहे म्हणून मला खूप असं व्यवस्थित रेकॉर्ड करता येत नाही, पण खरंच पाऊस आल्यानंतर आमच्या इकडे खूप खूप भारी, मस्त आणि प्रसन्न असं वाटतं. पावसामध्ये गाया गुरे एका झाडाखाली आश्रयाला थोडीशी थांबली होती, पण ते थोडंसं दूर होतं म्हणून कॅमेऱ्यामध्ये व्यवस्थित असं शूट झालं नाही. नंतर थोड्या वेळाने थोडासा जो पाऊस आहे ना तो कमी झाला. काळोख जाणवायला लागला होता, पण मला असं वाटतं यांच्या पोटामध्ये भूक आणखीनही होती म्हणून हे पाऊस पडून गेल्यानंतरही थोड्या वेळ चरतच होती. जर त्यांचं पोट भरलं असतं तर ते त्यांच्या घराच्या दिशेने नक्की गेले असते, पण त्यांचं पोटच अजून भरलं नसावं म्हणून ते अजूनही चरण्यातच व्यस्त होते. आता छान पाऊस पडून गेला आहे. मस्त असं छत्री घेऊन छत्री फिरवण्याचं काम चालू आहे. लाईट लावली आहे आणि खूप छान मस्त असं भारी वाटतं. मी संध्याकाळी थोडासा वेळ तरी बाहेर दारामध्ये बसते. बाहेर दारात बसले की खरंच खूप भारी छान असं वाटतं. आता काळोख छान होता आला आहे, तरी यांचं चरणं चालूच आहे, यांनाही चरू द्या. चला तर मग आता काहीतरी घरातलं काम करूया, स्वयंपाक वगैरे करूया. खूप सारे कामं असतात, खूप थोडासा वेळ असतो, त्यामध्ये सर्व काही आपल्याला मॅनेज करायचं असतं. चला तर मग परत भेटूया पुढच्या vlogमध्ये. मी हा चॅनल आता vlogमध्ये ट्रान्सफर करत आहे, सो नक्की एकदा.